छत्रपती शिवरायांच्या बद्दल अनावधानाने झालेल्या चुकीबद्दल एका खवय्याने जाहीर माफी मागितली आहे आणि हॉटेल व्यावसायिकांनीही व्यक्त केली आहे छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदराची भावना. पाहुयात काय आहे नेमका प्रकार.
मी विकी लकेरी. काल सातारी तडक्यावर मी एक व्हिडिओ व्हायरल केलेला, जो सातारचा सातारी गारवा बिर्याणी आपल्या सातारची. पण ज्यावेळेस हा व्हिडिओ पूर्ण व्हायरल झाला, खाली नाना प्रकारचे कमेंट यायला लागले, त्यावेळेस पुन्हा आम्ही गारवा बिर्याणीवाल्यांना भेट दिली आणि झालेल्या सविस्तर माहिती मी तिथं विचारली. त्यावेळेस मला झालेला समज गैरसमज हा कळला आणि लोकांच्या मनात ज्या शंका मी पोचवल्या त्या माझ्या मनातल्या शंका कमी झाल्या की ज्यावेळेस शिवराज्याभिषेक दिन सोहळा होता, सकाळी हार घालण्यात आलेला महाराजांना, पण ज्यावेळेस मी तिथं पोचलो त्यावेळेस मला दिसला नाही का तर तिथं दोन मूर्ती आहेत महाराजांच्या, एक मोठा फोटो आहे आणि एक छोटी मूर्ती आहे. पण माझ्यासोबत असणाऱ्या काही व्यक्तींनी तिथं न पाहता, पूर्ण माहिती न घेता, आपण ज्यावेळेस मी तेव्हा पाहिलो त्यावेळेस मी माझा कॅमेरा काढून नाना प्रकारच्या गोष्टी बोलायला लागलो आणि अशाने वादविवाद वाढून हा व्हिडिओ फार प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला, नाना प्रकारचे घरी कमेंट यायला लागले. पण जो विषय करायचा नव्हता तो माझ्याकडून झाला, त्यामुळे मी सगळ्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी पुन्हा त्यांना जाऊन भेटलो तर त्यांनी पण तुमच्या संग दोन शब्द बोलले.
नमस्कार, मी कुमार नाळे. काल माझ्या हॉटेलमध्ये एक आपले कस्टमर आले होते, विकी लकेरिया त्यांचं नाव होतं. तर ते काल आले, जेवण केलं. त्याच्यानंतर त्यांच्या निदर्शनात आलं की आमच्या हॉटेलमध्ये महाराजांच्या मूर्तीला हार त्यांना आढळून आला नाही. तर त्या त्या दृष्टीने त्यांनी एक ब्लॉग बनवला, तो त्यांनी थोडासा व्हायरल केला होता. तर त्या दृष्टीने आमची आज सकाळी त्यांच्याबरोबर चर्चा झाली. त्यांना आम्ही पर्सनली स्वतः हॉटेलवरती बोलवून घेतलं होतं. आल्यानंतर त्यांनी शहानिशा केली. आम्ही त्यांना कळवलं की बाबा आम्ही सकाळी मूर्तीची पूजा रोज कंपल्सरी आपल्या इथं मूर्तीची पूजा होते. कालसुद्धा त्याच पद्धतीने मूर्तीची पूजा झाली होती, हार वगैरे घातला होता, सगळं केलं होतं. फक्त दुपारी हार सुकल्यामुळे आम्ही दुपारी तो हार काढून ठेवला होता आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी त्यांना तो हार दिसला नाही. त्याच्यावरती त्यांनी व्हिडिओ बनवला, तो थोडाफार व्हायरल, खूप व्हायरल झाला साताऱ्यामध्ये. तर आम्ही दोघांनी मिळून बसून आम्ही विषय क्लिअर केला. त्यांना स्वतः ते मान्य झाले की बाबा ही आपल्याकडून झालेली चूक आहे आणि आता विषय मिटलेला आहे. याच्यामध्ये आमचा, माझा, माझ्या स्टाफचा, याच्यामध्ये आता आम्ही दोघांनी सुद्धा सोबत बसून चर्चा करून हा गैरसमज मिटवलेला आहे.
थांब एक मिनिट.
त्यांच्यासुद्धा मनामध्ये जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे. आणि याच्यामध्ये माझा, माझ्या स्टाफचा, माझ्या हॉटेलचा असा कोणताही उद्देश नव्हता. हा ते आम्ही गोष्ट बसून क्लिअर केलेली आहे.
जय श्रीराम, नमस्कार. धीरज गाडगे. काल जे प्रकरण झालं गारवा बिर्याणीचं, तर एक विकी लकेरी आहेत, हे आमच्या पेठेतले नागरिक आहेत, आमच्या मंडळातले कार्यकर्ते आहेत आणि हे आमचे मित्र आहेत गारवा बिर्याणीवाले. काल जे घडलेली एक संस्थेत काय हॉटेलला काल जेवायला गेलेले प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हार नव्हता. काल 6 जून होतं. गैरसमज ह्याच्यावरनं हा विषय झालेला आहे कालचा. कारण ही गारवा बिर्याणीवाले छत्रपतींची रोज पूजा करतात, त्यांना हार घालतात. फक्त काल संध्याकाळी 5:30ला गेल्यामुळं त्यांच्या म्हणण्याचं असं की हार घातलेला तो पूर्ण सुकलेला आणि तो त्यांनी काढलेला. निदर्शक त्यांच्या मित्राच्या आलं की छत्रपतींना हार नसल्यामुळं हा गैरसमज झाला, वादावाद झाला. पण ह्यात हेतू कुठलाही नव्हता. यांच्या हॉटेल मालकाची कुठलीही चूक नाही, यांच्या कस्टमर कामगाराची चूक नाही, वर ह्या मुलगा जेव्हा गेला त्याची पण चूक नाही. घडलेली गोष्ट काल ही फक्त गैरसमजाने घडलेली आहे. ह्याचं कोणीही भांडवल करू नये. कुठलेही पक्ष असू दे, कुठले मित्रमंडळ असू दे, कुठले संस्था असू दे, बजरंग दल असू दे, विश्व हिंदू परिषद, BJP असू दे, RP असू दे, आपल्या सर्व प्रकारच्या ह्यांनी कृपया करून ह्याचा कुणी या हॉटेलवाल्यांचं पण यात काही हेतू नव्हता आणि विकी लकेरीचं काही हेतू नाही आहे. ते गैरसमजात हे घडलेलं आहे, तर त्याचं पण कोणी कृपया करून भांडवल करू नये. आणि हे आपसात हा विषय आम्ही सकाळी आज जाऊन सर्व माहिती घेतल्यावर हा पूर्ण विषय मिटलेला आहे. तर कृपया करून सगळ्यांनी सहकार्य करावं. जय श्रीराम.